माझ सोलापूर अतिशय आनंदाची गोष्ट आहे आग्र्याच्या लाल किल्ल्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा सा जन्मोत्सव साजरा होणं हे स्वाभिमानाचं प्रतीक आहे कारण हिंदवी स्वराज्याचा स्वाभिमान छत्रपतींनी याच किल्ल्यामध्ये दाखवून दिला अतिशय क्रूर असलेल्या औरंगजेबाला न घाबरता त्यांनी सांगितलं मी पण राजा आहे आणि राजासारखा व्यवहार माझ्याशी झाला पाहिजे मी तुझ्यासमोर झुकणार नाही हे सांगणारे छत्रपती शिवराय होते आणि त्यानंतर त्यांना कैद केल्यावर त्या कैदेतनं सुटून पुन्हा स्वराज्याचे सर्व किल्ले पुन्हा जिंकून स्वराज्याची स्थापना करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांना या ठिकाणी मानवंदना देण्याकरता आणि त्यांची जयंती साजरी करण्याकरता ही अतिशय उपयुक्त उत्तम अशी जागा आहे मी तर श्री विनोद पाटील यांचं मनापासून अभिनंदन करेन आभार मानेन की त्यांनी अतिशय चांगला हा उत्सव या ठिकाणी सुरू केला आज एक विनंती पण मी केलेली आहे उत्तर प्रदेश सरकारला की ज्या मीना बाग म्हणून जे काही घर आहे मीना बाजार ज्या ठिकाणी महाराजांना ठेवलं होतं त्या ठिकाणी स्मारक करण्याकरता ते उत्तर प्रदेश सरकारने आम्हाला द्यावं आम्ही ते एक्वायर करायला तयार आहोत याचा पाठपुरावाही मी पुढच्या काळामध्ये करणार आहे मी यावेळच सांगितलं मी मी म्हंटल एकदा तिथे स्मारक होऊ द्या आई शपथ घेऊन सांगतो ताजमहाला पेक्षा जास्त लोक हे छत्रपतींचं स्मारक पाहिलंय माझं सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका